हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. आज व्हिडिओ तुम्हाला लेट येत आहे कारण जस्ट एक बाहेरचं काम करून आले. जसं मी म्हटलं की हा आठवडा थोडासा आमचा एक वेगळाच आठवडा सुरू आहे, काही महत्त्वाच्या कामांसाठी बाहेर जाणं येणं होते ना, त्यामुळे तुम्हाला आज एक अर्धा तास व्हिडिओ लेट आलेला आहे, त्यासाठी मनापासून माफी मागते. कालचा व्हिडिओ तुम्ही ब जसं बघितलं, आम्ही गेलेलो होतो इलेक्ट्रॉनिक वस्तूसोबत आमची भरपूर म्हणजे कामं केली, दिवस कसा गेला काय गेला, त्यातलाच हा पुढचा पार्ट आहे. तिथून मग आम्ही येता येता लास्ट आमचा पॉईंट जो होता तो म्हणजे नर्सरी. तर ही कुठं आहे काय आहे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तावडे हॉटेलकडे जाणारा जो रोड आहे ना तिथे इथे ना खूप चांगल्या पद्धतीची, चांगल्या क्वालिटीची आणि आपल्या व्यवस्थित म्हणजे रेटमध्ये अशी फुलांची झाडं मिळतात. शोची झाडं एवढी जास्त नाही आहेत, म्हणजे अशी एक ठराविक काही नर्सरीमध्ये नुसता शो भरलेला असतो, पण इकडं फुलांची भरपूर सारी झाडं आहेत. तुम्ही जर या साईडला कधी आला जाता येता तर जरूर इथली फुलांची झाडं नेऊन बघा.
हां,
एकच आहे वाटतं सोनचाफा. खूप दिवस झालं हे स्टँड बघते, मला स्टँड घ्यायचं आहे घ्यायचं आहे. जेव्हाही कधी इथं येईल तेव्हा तुम्हाला दाखवलेलं आहे की मी स्टँडबद्दल बघते करते, पण का कोणाचं तुमचे दादा घेऊच देत नाहीत मला. मला म्हणतात मी तुला हे बनवून देऊ शकतो घरात, थोडासा वेळ दे मला, थोडासा वेळ मिळाला की मी तुला बनवून देतो. <laughs> हे जे आहे ना अठराशे रुपयाची प्राईस, पण हे तेराशेपर्यंत सोडायला लागलेले आणि बाकीचे जे आहे ते सहाशे सातशे पाचशे अशा हिशोबाने आहेत. पण नाही, सहाशेचं असू दे ना पाचशे असू दे, मी तुला घेऊन देतो. एवढ्यावरच अजून ते दीड वर्ष झालं अडकलेलं आहे, अजून माहीत नाही कधी होईल. आता इथं वास्तुशास्त्रानं म्हणलं तर एक म्हणजे सोनचाफा. बघा सोनचाफा आम्ही गेल्या वेळेला नेला तो जवळजवळ एकशे वीसला नेला, आता एकशे ऐंशी म्हणूनच अडून बसलेले होते, एक रुपयासुद्धा कमी करायला तयार नाहीत. शेवटी पण आम्ही सांगितले की बाबा तुमच्यातनं आम्ही एवढी झाडं नेलेली आहेत वगैरे, मग कुठेतरी ते दीडशे रुपयेपर्यंत आले. म्हणजे किती व हे होतं बघा, एक वर्ष झालं नाही अजून नेऊन लावलं तोपर्यंत एवढा रेट वाढला. त्यात सोनचाफा आहेत बघा, हे बघा तिथं फुल लागलंय एकाला वर. खरे मातीत खाली लावायचं असेल तर घ्या बरं का. बटन गुलाब एक घेता का बघा की, तिथं बटन गुलाबच आहेत ना.
कुठं आहे बटन गुलाब? नाही ना.
बापरे. हे बघा तिथं आहे सोनचाफा.
त्यामुळे आलो नाही ते झाडं कलम केलेलं आहे ना. एकशे वीसला करते, त्यातलं एक देतो. दीडशे रुपये करते घ्या.
अरे बाई, एवढी झाडं नेले त्यांनी आता. आणि हा कसला चाप आहे? हा व्हाईट चाप आहे काय?
ते वाईट आहे.
पांढरा चापा? कसं काय पांढरा चापा नाही आला?
पांढरा ऑरेंज आहे, पांढरा आणि
आ पिवळा. हे कलम करून पांढरं केलं का काय?
कलम केलेलं हा, पांढरा पण असते. पांढरा असते की.
काय पण काढतील रे बाबा. आणि हे ते आता वेल बघितल्यावर कृष्ण कमल एक द्या.
कृष्ण कमाल. कुठले कसं आहे हे?
हे काय कितीला?
कशाला एकशे ऐंशी रुपये.
वाव, हे कसलं फुल आलंय भारी हो.
हे आपलं मग आपलं फुलं यातलंच आहे की पहिले
हा आहे की आपल्याकडं. आपल्याकडे हे गुलाब आहे, हे बघा, त्यातले एक आहे, यातले एक आहे.
हम्म. हा,
आणि ते पांढरं आहे ना, ते वेगळंच आहे. आणि हे काय वेगळंच आहे. किती सुंदर आहे हो,
प्युअर पांढरा.
मस्त आहे ना. हे छान आहे. यातलं एक घ्या, हे घ्या, हे बघा की यातलं एक घ्या.
हा, सगळं सुट्ट्या फुलं सुट्ट्या पाकळ्या आहेत सगळं.
काय हा मग किती छान दिसतंय ते, नाही का?
काय फुलं?
वाव, किती सुंदर दिसतंय ते. जाऊ बाई, जे घे म्हणेल ते घ्यायला घेणारच नाही.
जास्वंद जास्वंद कुठली लाव्या काय पिवळी?
हा वर जास्वंदी घ्या की, हे बघा, हे पिवळं पण घ्या, स्वामींना होतंय. पांढरे एक घ्या, गुलाबी एक घ्या, बाकी लाल आहेत आपल्यात भरपूर सारे.
हा, जास्वंद दोन काढले आणि काय
जास्वंदी किती काढल्या?
पिवळी आणि पांढरी.
आणि हे पिवळी काढली, पांढरी काढली, गुलाबी, हा गुलाबी एक द्या भैया.
गुलाबी घेऊ का? ए भैया, गुलाबी एक दे बाबा. ए गुलाबी गुलाबी ये हा ए गुलाबी.
वो नाही, वो नाही, वो नाही, हा गुलाबी एक घ्या, ऑरेंज पण द्या.
हा, ऑरेंज.
वो वो हा.
ये.
आपल्या घरात एक असं वातावरण आहे बघा की दादाची आणि माझी आवडीनिवडी जर बघायला गेल्या, जसं पशुपक्षी असू दे, झाडं असू दे, काही विचार म्हणा, काही गोष्टी म्हणा, बऱ्यापैकी मॅच होतात. मला एका ताईने ना मध्यंतरी ज्यावेळेला आपली डॉगीची पिल्ली वगैरे सगळी गेली तिकडं जिकडं तिकडं, त्याच्यानंतर तिनं कॉल केलेला होता, माझा नंबर होता, ते असंच भेट झाल्यानंतर मिळालेलं होतं. त्यावेळेला ती मला म्हणली की ताई तुम्ही ना जगाचा विचार करत नाही असं कुठेतरी आम्हाला तुमच्या व्हिडिओमधून जाणवतंय, कारण तुम्ही ज्यावेळेला काही निर्णय घेता त्यावेळेला आम्हाला वाटतं की काय म्हणून करतात, बरं ही करते ती करते, हिला दादा कसं काय बोलत नाही, किंवा दादाला ही ताई कशी काय बोलत नाही, किंवा मुलांचं कसं काय होत नाही, असं आमच्या मनात खूप वेळा यायचं. पण नंतर कळायचं की बाबा तुमच्या सगळ्यांच्या विचाराने तुम्ही करताय, म्हणजे तुमच्या सगळ्यांचे निर्णय योग्यच आहेत आणि तुम्ही मुळात जगाचा विचार करत नाही. हे त्यावेळेला आम्हाला रिअलाईज झालं आणि तुझं बघून सुद्धा मी माझ्या आयुष्यात पुढे जात आहे. हे सांगायचं कारण म्हणजे एकच आहे की जसं झाडांच्या आवडीनिवडी माझं आणि दादांचं सेमच आहे, कितीही द्या, अगदी तुम्ही हजारो झाडं असणाऱ्या नर्सरीत जर नेऊन ठेवला आणि तुला पाहिजे तेवढी घे म्हणला तर आम्ही जागेचा विचार न करता प्राधान्य जे देऊ ते झाडालाच देऊ. अशाच पद्धतीनं आहे की अजूनही आता एवढं लावतोय, एवढं करतोय, कितीतरी बाद झाली, सगळंही झालं, पण तरी पण झाडांची इच्छा काही संपत नाही.
तो म्हणजे एक जीव की प्राण असा एक पॉईंट जो आहे तो झाडं आहेत. कारण मला आज आणि कमेंट येतील की बाबा बास करा ना आणि किती नेताय, कारण मला अशा कमेंट येतात बरं का, अजून किती करणार आहे, अजून किती करणार आहे. पण काही गोष्टी अशा असतात ना तुमच्या आयुष्यात की त्या तुम्हाला कितीही मिळाल्या तरी तुम्ही समाधानी नसता. तशाच पद्धतीनं आपले आहे की बाबा एवढी सगळी झाडं असून सुद्धा आम्ही समाधानी नाही आहे, अजून लावायचं बरं ते आणून लावणं म्हणजे नाही आहे, त्याची काळजी पण घेण्याची तयारी असते म्हणून ते लावलं जातं. हे याच्यासाठी उत्तर देते कारण तेही तुम्ही कमेंट करू नये म्हणून. बाकी कमेंट करा, बिंदासे करा. आणि बाकी काल रोबोटबद्दल बोलणं झालं वगैरे तर त्याच्यावरती ना काय निर्णय घेतला काय नाही, कारण मी काय असं काही तोंडवर करून गेली आणि लगेच काय घेऊन आली असं कधीच होत नाही. आम्ही दोघं विचार करतो, खूप गोष्टीची चर्चा करतो, तुमच्या येणाऱ्या कमेंटवरती विचार करतो आणि मग आम्ही निर्णय घेतो. म्हणूनच तुम्हाला ते आधी शेअर केलं जातं. असं नाही की गेली गेली आणि खरेदी करून आली असं कधीच होत नाही आणि तसं होणार पण नाही आहे. सगळ्या गोष्टीचा विचार करून मग काय असेल ते मी तुम्हाला आवर्जून जरूर सांगेन. सगळी झाडं वगैरे सगळं घेऊन आलो घरी. घरी आलो म्हणजे ही वाटच बघत बसलेले असतात, कारण हे ना असं म्हणजे जास्त करून माणसामध्ये राहिलेले असतात ना, त्यांना असं पहिला चला तुमच्याबरोबर आम्ही पण घरात येणार आहे, आम्ही पण घरात येणार आहे. आणि याच्यानंतर आता लगेच मग जी काही झाडं आहेत ना ती थोडीशी लावून घेणार आहे.
अशी करते म्हणून ते राहीना, खांबी नाही का?
हे गप्प.
ए, तुझ्यामुळे गेले ते. अगं. तू तरी त्याला थांबू देत नाही.
ते चालते पण नाही, ते ऐकत नाही म्हणून बरोबर.
ते काय बोल?
ते स्वतःच्या बाबांची त्यांची.
ए, जाऊ का?
ए रे चालेल बस.
तुला काय लागलंय? यांच्या पुढचं मला चावायचं.
पैसे
माझ्या बा.
जेव्हा दोघं दिसतात तिसरा शेरू दिसत नाही. मला कमेंट अशी होती की शेरू तुमचा पहिला डॉगी आहे, त्याला मात्र विसरू नका वगैरे. खूप वाईट वाटलं, म्हणून म्हटलं चला तुम्हाला लाईव्ह रिझल्ट दाखवते, काय काय असतं आमच्या घरातलं वातावरण ते बघा आता.
वीरू तुझं काय बाबा आता मध्ये यांच्यामध्ये तुझं छान काय हो, हे छान आले काय, पण ह्याला म्हणजे प्रॉब्लेम काय आहे काय, ह्याला फुलं नंतर येतात.
कशाचं? ते अजून तुला फुलाचं हे बनतो.
देशी तर नाही ना ही?
हा.
देशी ही उपसून टाकता का बघा.
चला आल्या आल्या दादाची सुरुवात झाली. पहिला ना म्हणजे आपलं सोनचाफा आहे तो लावला. आर्यन तोपर्यंत आलेलं होतं स्कूलमधून, त्यामुळं ही जी काही झाडं आहे ती वर न्यायचं चालू होतं. सागरची दोन्ही मुलं जी आहेत ना, मला छोटी मोठी गोष्ट असो काही असू दे भरपूर मदत असते. दोन्हीच्या दोन्ही आली आणि क्वचितच एक टक्का त्यांचा मूड असतो, अन्यथा माझं प्रत्येक गोष्ट प्रत्येक काम असू दे ते ऐकतात करतात. त्यामुळे तेवढी झाडं जी होती सगळी वर न्यायचं वगैरे काम जे आहे ते त्या दोघा तिघांनी पार पाडलं. तोपर्यंत मी घरात झाड झटक वगैरे बरीचशी कामं जी होती वरची, खालचं तर काय बऱ्यापैकी आवरून गेलेली होती, पण वरचं जे होतं ते सगळं आवरून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे ह्या त्या गोष्टी होत्या ना, त्याला सुरुवात झाली. आणि हे टायमिंग होतं संध्याकाळचं, ज्यावेळेला क्लासवरनं येतात मुलं त्यावेळेचं टायमिंग होतं. कारण मला ना बऱ्यापैकी काल आणि आज माझा टाईम असाच चालला आहे ना की मला ना माझ्या यूट्यूबच्या एक्स्ट्रा जर काम बघायचं म्हणलं तर त्याच्यामध्ये तो वेळ मिळेना, कारण बाहेर चालल्यामुळं. म्हणून म्हटलं चला ऑलरेडी आपले जे कॅमेरे आहेत त्यातलं तुम्हाला शेअर करावं. हा दिवस आहे दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी जी काही खालची झाडं होती ती सगळी झाडं त्यातली काही अशी होती खाली ठेवायची, काही अशी होती वर न्यायची, ती मग वर शिफ्ट केली.
सारथी गेली कोणाची, दमलं कोण, केवढं बडबडाली.
होय जाम लागले ते. हे चेंज केलं का?
हम्म.
ह्यात तुम्ही लावचाल का नाही सगळी जास्वंदी एकात लावली असती चालली असती का? का
फुटते परत ते, ते तेवढंच राहत नाही, फुटते ते.
हां हे बघा ही आहे ना, ही उपसून काढा. एकात तीन तीन झाडं धडे एक पण येत नाही.
का? हम्म.
तर आता ह्याचा बहर गेलाय बघा, आता थोड्या दिवसांनी अजून लागतील कळ्या, होय ना
हम्म. नाही की त्याला कळायला तसं
ह्याला ना. हे जरा तांबडी झालीत ना पानं, हे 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 काढून टाकायला.
ते तांबडीच होतात ते. ते होय, ते पावसा पाणी जास्त झालं ते.
मी यायची वर पुन्हा खाली जायची, यायची खाली जायची. ही दोघं ना मी इथं सोडलेली होती. ही दोघं इथं का सोडली सांगते, खाली ना ना दरवाजा उघडू देत नाही, उघडला की आत, झाकला की मग बाहेर जायसाठी दंगा, खूप त्रास देतात. म्हणून म्हटलं चला इकडं ना वर टेरेसचं दार बंद केलं आणि त्यांना इथं सोडून दिलं. ते काय दादाचं काम सुरू होतं, त्यांचं त्यांचं खेळायचं वगैरे ह्याचं त्याचं सुरू होतं. वातावरण बघा किती छान झाले. पण आता सध्या ना एवढा काही जास्त पाऊस वाटत नाही मला कोल्हापूरला.
मला फक्त मिक्सिंग जरा दाखवचाल का? मी जाते खाली.
मिक्सिंग काय करणार नाही.
नाही करणार तुम्ही?
काय नाही मिक्सिंग.
ते वाळू माती सगळं का जुन्या जुन्या मातीतच लावणार आहे?
जुनीच आहे ना सगळी. हम्म.
खत वगैरे काय घालणार नाही?
खत कुठं आहे? खत नाही सपलंय.
सप्लाय आणायला पाहिजे की मग. झालं खेळून? झालं झालं खेळून?
कष्टच कमी.
त्याला म्हणायचं नवरा नाही. अगो बाई, त्या झाडाला किती मुळी आली हो, बापरे.
ज्यावेळेला दादा टेरेसला काम करतात झाडांचं, त्यावेळेला माझं ना वर खाली भरपूर प्रमाणात होतं. कधी पाणी आणून द्यायचं, कधी काय आणून द्यायचं, कधी काय मागितलेलं असतं तर कधी काय. ह्या हिशोबानं मी ते म्हणतात ना, घोडं मेलं वजानं शिंगूर मेलं हेलपाट्यानं, तसा माझा प्रकार असतो. करणारं काम करते आणि मी नुसतीच वर खाली वर खाली वर खाली. जेव्हा येईल तेव्हा मग थोडं थोडं शेअर केलं तुम्हाला.
मी आले टेरेसला, ह्या दोघांना दिलाय खाऊ. इथं वर ठेवा. आणि आता ना ही टोमॅटो जे आहे ते काढणार आहे. झाडं कुठं काय काय लावली सांगते. हे एक नवीन लावलं झाड, हे बघा, हे एक नवीन लावलं, काढले यातलं हे. पुन्हा हां इथं ही जास्वंदी लावली, ही जास्वंदी लावली. त्याच्यानंतर बाय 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 बाय, कचरा आणि घाण बघा, ही कामच आहे ती सगळी. आणि इथं ही झाडं लावली. एक म्हणजे आणलेलं गुलाब ह्यात एक लावलं, जास्वंदी मोठ्या मोठ्या कुंड्यातनी लावली. आणि हे जे झाड आहे ना, याला फूल आल्यानंतर पुन्हा एकदा मी तुम्हाला व्यवस्थित दाखवेन. मस्त येतात फुलं. आता यांना ठेवायचं कुठं? ठेवायचाच प्रॉब्लेम जास्त आहे. अच्छा, अहो मला कमेंट लागल्या, ताई प्लीज त्या कुंड्या खाली घ्या, म्हणून तुम्हाला जबरदस्तीने कुंड्या खाली घ्यायला लावल्या.
अगं, त्या कुंड्या एवढ्या वज्या आहेत ना, ढकललंच तरी हालत नाही.
नको ना रिस्क, एवढा जागा एकावर एक अशा पुढं पुढं ठेवा, पण रिस्क कोणी सांगितलं घ्यायला? नको रिस्क आपल्याला. खाली छान दिसतंय, राहू दे तिकडं खाली. कुठं काही वेळा काळा सांगून चालून बोलून येत नाही त्या, त्यापेक्षा आपण सतर्क राहिलेलं बरं.
सगळंच काढणार टोमॅटो.
हां काढा की. हे बघा, अखंड दिवस फक्त नाश्ता केला आणि जेवणार आहे कधी?
सगळं.
नेऊ नंतर नुसत्या एका म्हणजे दोन अंड्यावर तेत काही सुद्धा खाल्लेलं नाही. ती पिशवी आहे बघा, पिशवीत घाला.
पुन्हा गेले आणि दादांसाठी हा जो खाऊ आहे हा घेऊन मी पुन्हा टेरेसला गेले, कारण त्यांचं थोडंसं राहिलेलं आणि ते मध्ये सोडून यायचं नाव काढत नाही.
कामगाराला काय काय खायला आणले बघा.
काम काम करायला.
काय ना, कुठला पण कामगार पळून पळून काम करेल.
हं हं
कामगाराला काजू, केळाचे चिप्स, पपई.
हां हां ए दार
मग कामगार काय नटून काम करत.
छान.
मला फरशी पुसायची.
ठीक.
सगळी झाडं झाली ना? चलो, सग सगळी झाली आहेत. आता ही कुठं तर कडेला लावूया.
तर झालं, जेवढी काही झाडं आणली लगेच फडशा पाडून टाकला. कारण का आवडीचं काम आहे. मी जसं तुम्हाला म्हणलं दिवसभर मेहनत लागू दे, अखंड ऊन वारा काही विचार करणार नाही, करणार म्हणजे करणार. तर सगळं झाडं लावून झाली, सगळं झालं. इकडे खाली पण सगळं लावलं. हे सगळं धुयाची कामं मी केली, कारण भरपूर होतं क्लिनिंगचं, ते पण सकाळपासून कंटिन्युअली हात सुरू होता. मग त्याच्यानंतर मी घरातली कामं उरकून मग सगळं दार व्यवस्थित सगळं धुवून काढलं, कारण खूप चिखल माती भरपूर साऱ्या गोष्टी झालेल्या होत्या. आता इथे जी खाली काही झाडं आहेत ते वास्तुशास्त्राची जेवढी आहेत तेवढीच ठेवणार आहे. त्याच्यामध्ये एक क्रासुला आहे आणि एक म्हणजे थोडंसं मनी प्लांटचं असेल ना, वरचं एक लावलेलं आहे ते आणायचं आहे. आणि शक्यतो तुळस वगैरे बाकीची सगळी झाडं वरती नेणार आहे, कारण ही पिल्लावळ त्यात भरीत भर आणि ते टायसन एक आहे, त्यामुळे शक्यतो इथं ठेवणार नाही. फक्त काय झालं ना की वर आता जागा बघून, कारण पोर्चमध्ये ठेवायचं आहे, टेरेसला नाही, काही सावलीतले आहेत असो. त्याच्यानंतर सागरला फोन केलेला होता, माती पाहिजे. त्याला नुसतं काहीतरी काम सांगायचं, ते काम अजून आपण म्हणजे डोक्यात यायच्या आधीच होतं. सहज आपलं दुपारी म्हणलेलं होतं माती पाहिजे, तर मग लगेचच एक बकेट भरून माती आणून टाकली. गेल्या वेळची सुद्धा माती जी आहे ती सागरनंच दिलेली होती, या वेळची सुद्धा माती सागरनंच आणून टाकलेली. असं ते आता आणि किती का झाडं लावा ना, मग ते भाजीपाला लावा आणि तर झाडं लावा. माती मात्र आता आलेली आहे, कारण ऑलरेडी होती त्याच्यात, म्हणजे झाडं लावली, आताही शिल्लक आहे. बघूया आता पुढच्या पुढे शेअर करेन. व्हिडिओ एंड करते. श्री स्वामी समर्थ.